दुर्दैवाने असा एक समज आहे की हे आता आयुष्यभर मला हा त्रास सहनच करायचा आहे, कारण गोळ्या औषधाने काही परिणाम होत नाही आहे. हा गैरसमज आहे, हा समज नाही आहे.
सर, बऱ्याच वेळेस काय होतं ना, आता काही अनुभव आहेत की गोळ्या औषधाने त्यांना फरकच पडत नाही, मग अशा वेळेस त्यांना कुठली ट्रीटमेंट आहे का?
राईट. सो मला असं वाटतं की तुम्ही हे विचारता की डायबेटिक न्यूरोपॅथीसाठी ऑलरेडी काही गोळ्या औषधं घेतलेली आहेत पेशंट्सने आणि त्यांना फरक नाही पडत आहे.
हां, येस येस.
तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की समजा डायबेटिक न्यूरोपॅथीमध्ये पहिली जे उपचार पद्धती असते, treatment starts from the prevention, जे पूर्वी मी सांगितलं की शुगर कंट्रोल, एक्झरसाईज आणि बाकीच्या गोष्टी. दुसरी युज्युअली ट्रीटमेंट पार्ट असतो का औषधं देणं. नसांच्यावर परिणाम करणारी जी औषधं असतात अशी औषधं जेव्हा अशा पेशंटना सुरू केलेली जातात, त्याचा वेगवेगळे ग्रुप्स असतात, ही औषधं सुरू कर केली जातात. या औषधाने जर पेशंटवर परिणाम झाला तर हे सगळ्यात उत्तम आहे. काही प्र काही प्रकारचे पेशंट असे असतात की डायबेटिक न्यूरोपॅथीचे औषधं देऊनसुद्धा त्यांच्यावर परिणाम होत नाही आणि दुर्दैवाने असा एक समज आहे की हे आता आयुष्यभर मला हा त्रास सहनच करायचा आहे, कारण गोळ्या औषधाने काही परिणाम होत नाही आहे. हा गैरसमज आहे, हा समज नाही आहे.
ओके.
गैरसमज का म्हटलं जातं? कारण आत्ता विज्ञानामध्ये आपल्या मेडिकल सायन्स जसं जसं पुढं जातं याच्यामध्ये याच्यावर उपचार पद्धती उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ आम्ही non invasive pulse radio frequency ablation म्हणतो, ज्याच्यामध्ये ती जाणारी डायबेटीसच्या ज्या नसा आहेत, ज्यांच्यावर परिणाम झालेला आहे, त्यांना आपण स्टिम्युलेट करतो. साधारणतः एका एका नसेला दहा वीस मिनटं स्टिम्युलेट केलं जातं. असे चार ते सहा सेशन जेव्हा होतात तेव्हा बऱ्याचदा आमच्या लक्षात येतं की आगाग कमी झालेली आहे पेशंटचं, किंवा पिनप्रिक सेन्सेशन जे आहे टोचल्यासारखं वाटतं, त्यात बऱ्यापैकी पेशंट्सना फरक मिळतो आहे. आणि ही सिम्पल साधी सोपी सरळ ट्रीटमेंट आहे. हा झाला त्या ट्रीटमेंटमधला एक पार्ट. याच्यात दुसऱ्या जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा आजकाल रिजनरेटिव्ह थेरपीजमध्ये काही पेपर्स असे आहेत की ज्याच्यामध्ये डायबेटिकच्या न्यूरोपॅथीच्या नसांच्यावर त्या ट्रीटमेंट केल्यास त्यांच्या सिम्पटम्समध्ये फरक पडतो. म्हणजे काय केलं जातं, म्हणजे फॉर एक्झाम्पल त्या रुग्णाचं जनरल तपासणी केल्यानंतर जर आपल्याला सा योग्य वाटलं तर त्यांचं काही एक रक्त काढलं जातं, एक दहा वीस एम एल. ते रक्त प्रोसेस करून त्याच्यामधून ग्रोथ फॅक्टर्स किंवा प्लाझ्मा, प्लेटलेट रिच प्लाझ्मा वेगळा केला जातो त्याच रुग्णाचा आणि त्याच सेटिंगमध्ये.
त्याच रुग्णाचा
म्हणजे इथं तुम्ही बसलात, असं समजू की ब्लड काढलं, ते तिथे एक दहा वीस मिनटं तीस मिनटं त्याला सेंट्रिफ्यूज केलं, प्रोसेस केलं आणि त्याच रुग्णाचं ब्लड काढलं जातं.
ओके. प्रोसेस. ओके.
आणि ते ब्लड ज्या नसांच्यावर परिणाम झालेला आहे त्या नसेच्या आणि जी त्रास देत आहे त्या नसेच्या सोनोग्राफीमध्ये बघून ती नस पाहायची आणि तिच्या बाजूला लाईव्ह सोनोग्राफीमध्ये बघत तिच्या बाजूला टाकायचं. तर आत्ता मेडिकल सायन्समध्ये असे एव्हिडन्स तयार होत आहेत हळूहळू की याने सुद्धा खूप चांगला परिणाम दिसतो. याच्या पुढे जर गेलं आपण तर बोटुलिनम टॉक्सिन इंजेक्शन आहेत. जर खूप बर्निंग होत असेल तर पायावर काही फूटवर किंवा पायांच्या पंजावर छोटी छोटी इंजेक्शन्स दिले जातात, याने चांगला परिणाम होताना दिसतो. <clears throat> ह्या लिस्ट इन्व्हेजिव्ह किंवा मिनिमल इन्व्हेजिव्ह प्रोसिजर आहे. याच्यात थोडंसं जर पुढे गेलं तर आपण, म्हणजे असं असतं का की सगळेच पेशंटला मी ही ट्रीटमेंट केली की शंभर टक्के रिझल्ट भेटेल? नाही. पण ह्यातल्या कुठल्या ना कुठल्या ट्रीटमेंटचा परिणाम होण्याची शक्यता ही खूप जास्त आहे. याच्या पुढे जर आपण गेलो तर रेडिओ फ्रिक्वेन्सी ॲब्लेशन नावाची ट्रीटमेंट आहे. या रेडिओ फ्रिक्वेन्सी ॲब्लेशनमध्ये काय असतं की जेव्हा ह्या नसांचं ॲबनॉर्मल कनेक्शन्स तयार झालेले असतात, त्या नसांच्या ॲबनॉर्मल कनेक्शनसाठी आपण निडलद्वारे त्या ॲबनॉर्मल कनेक्शनला ॲबलेट करतो. म्हणजे थोडक्यात ही प्रोसिजर ही निडलद्वारे केली जाते. हे टेक्निक जे आहे ते याच कुठलीही सर्जरी इन्व्हॉल्व नाही आहे, परंतु हे आपल्याला सगळं एका कंट्रोल एन्व्हायरमेंटमध्ये केलं जातं. सो पेशंट दुसऱ्या दिवशीपासून घरी जाऊ शकतात आणि ऑलमोस्ट एक काही दिवसात पेशंटवर परिणाम दिसायला लागतो. हा एक ग्रुप ऑफ ट्रीटमेंट झाली.
ट्रीटमेंट.